सांगोला तालुक्यातील माजी सैनिकांनी स्वतंत्र दिनाच्या आदल्याच दिवशी सांगोला तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. जय जवान माजी सैनिक सेवाभावी संस्था सांगोला यांच्या नेतृत्वाखाली या साखळी उपोषणाचे नियोजन करण्यात आले आहे. विशेषतः सांगोला तालुक्यातील अनेक माजी सैनिक यात उपस्थित होते. खालीलप्रमाणे माजी सैनिकांच्या मागण्या आहेत. सैनिकांच्या आणि नागरिकांच्या कामाची टाळाटाळ झाली नाही पाहिजे. दिनांक एकोणीस जून दोन हजार तेवीस रोजी दिलेल्या निवेदनानुसार परिपत्रक काढून शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार बावीस प्र क्र चव्वेचाळीस अठ्ठावीसची अंमलबजावणी काटेकोरपणे झाली पाहिजे. सैनिक सुरक्षा कायदा झाला पाहिजे. सैनिकांना सन्मानजनक वागणूक दिली पाहिजे. कामे प्रलंबित ठेवणे हे देखील सन्मानजनक वागणूक न देण्याचा प्रकार आहे. प्रलंबित कामे ठेवणाऱ्या संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर सन्मानजनक वागणूक न दिल्याचा शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार एक एक अठराशे अकरा प्र क्र एकशे चौऱ्याण्णव दोन हजार एक अठ्ठावीस दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार एकच्या परिपत्रकानुसार शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. या प्रत्येक महिन्याचे तिसऱ्या सोमवारी प्रांताधिकारी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्या त्या तालुक्यात अमृत जवान अभियान योजनेची मीटिंग झाली पाहिजे. प्रकरण कोर्टात गेले असे टाळाटाळ न करता कोर्टाचा ठोस स्थगिती आदेश येण्याअगोदर संबंधित सैनिकांना आणि नागरिकांना वेळेत न्याय द्यावा. सैनिकांवर आणि नागरिकांवर अन्याय होऊ न दिला पाहिजे आणि झाल्यास करणाऱ्यावर तात्काळ कठोर कारवाई झाली पाहिजे. सैनिकांनी आणि नागरिकांनी वेळोवेळी दिलेले अर्ज तात्काळ निकाली काढण्यात यावेत. शेतीमालास स्वामीनाथन आयोगाप्रमाणे दर द्यावा किंवा संपूर्ण शेतीमालावरील निर्यात बंदी उठवावी. दोन कारखान्यातील हवाई अंतराची अट रद्द करण्यात यावी. शासनातर्फे सैनिकांसाठी दिलेली कार्यक्रमाची तारीख कृपया करून पुढे ढकलण्यात येऊ नये. अशा विविध मागण्यांसाठी माजी सैनिक उपोषण करीत आहेत.
सर, आपलं उपोषण कशासाठी आहे आणि तुमच्या मागण्या काय आहेत?
आपलं उपोषण ह्यासाठी आहे, माजी सैनिक आणि इतर नागरिक यांचे महसूल प्रशासनाअंतर्गत येणारे विविध विभाग आणि त्या विभागांची कामं हे महसूल प्रशासनाकडून केली जात नाही आणि वेळोवेळी आल्यानंतर आम्हाला टाळाटाळीची उत्तर मिळाली जातात. करतो, संबंधित विभागाला कळवले, संबंधित विभागानं परस्पर उत्तर देण्यात यावं, पण परस्पर उत्तर देत नाहीत. त्या विभागावरती महसूल प्रशासनाच्या अंतर्गत येते तर तहसीलदार साहेबांनी कोणती कारवाई केली का नाही केली, काय केलं का? आम्हाला प्रत्येक वेळेला आम्हाला यायचं, अर्ज घ्यायचे, अर्ज माघारी द्यायचे आणि त्या संबंधित विभागाला तहसीलदार साहेब कळवतात, मग त्याचं काहीच उत्तर लागत.
आता आपलं जे साखळी उपोषण चालू आहे माजी सैनिकांचं, आज कितवा दिवस आहे?
आज पहिला दिवस.
पहिला दिवस आहे. आता ह्याच्यानंतरची आपली भूमिका काय असणार आहे?
याच्यानंतर आम्ही उद्या पंधरा ऑगस्ट आहे, सर्व सैनिकांना आम्ही सांगू इच्छितो, सांगोल तालुक्यातल्या संपूर्ण सैनिकांना आवाहन करतो की उद्या पंधरा ऑगस्ट आहे, आपण या उपोषणास्थळी पंधरा ऑगस्ट साजरा करायचा. देश स्वातंत्र्य झाल्यापासून आपण पंधरा ऑगस्ट साजरा करतो. पंधरा ऑगस्ट कशासाठी साजरा करतो? ज्या स्वातंत्र्य सैनिकांच्या जीवावर आपला देश स्वतंत्र झाला त्या सैनिकांच्या आपण बलिदानाची आहुती देण्यासाठी.
आणि तुमच्या अ, माजी सैनिकांच्या मागण्या काय आहेत?
माजी सैनिकांच्या मागण्या आहेत, सैनिकांच्या व नागरिकांच्या कामाची टाळाटाळ झाली नाही पाहिजे आणि जे पण शासन निर्णय काढलेला आहे शासनानं, त्या शासन निर्णयाच्या परिपत्रकानुसार कारभार चालला पाहिजे, म्हणजे सुटसुटीत कारभार चालला पाहिजे. जसं की एखाद्या व्यक्तीनं अर्ज केला, माजी सैनिकानं अर्ज केला आणि त्याला सात दिवसाची मुदत आहे आणि ते काम जर सात दिवसाच्या आत नाही झालं तर संबंधित अधिकाऱ्यानं शिस्तीचा भंग केला तर मग तुम्ही सात दिवसात त्या अधिकाऱ्यावरती शिस्तीची कारवाई करता का? ही दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आमची आहे, सैनिकांसाठी सुरक्षा कायदा झाला पाहिजे. आता जागोजागी सैनिकांवरती हल्ले होणे, सैनिकांवरती अतिक्रमण होणे, सैनिकांची वेळोवेळी प्रलंबित प्रश्न आहेत, त्याच्यासाठी सैनिकांसाठी सुरक्षा कायदा झाला पाहिजे. चौथी मागणी आहे, शासनाने एक निर्णय काढला होता सैनिकांसाठी वेगळी खिडकी हे ते, पण ती काय इथं हो काटेकोरपणे होत नाही, ते काटेकोरपणे झाले पाहिजे. पाचवी मागणी आमची, नागरिकावर सैनिकावर अन्याय तर होऊच दिला नाही पाहिजे, ही मागणी आहे पाचवी. आणि झाला तर मग तोही देखील त्याच्यावरती संबंधितावरती अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात यावी. आणि शेतीमालाला स्वामीनाथन आयोगाप्रमाणे शेतीमालाला रास्त भाव दिला पाहिजे आणि शेतीमालावरील निर्यात बंदी उठवली पाहिजे. दोन हवाई दोन साखर कारखान्यातील हवाई अंतराळीची आट रद्द केली पाहिजे. आणि एवढ्याच आमच्या क्षुल्लक मागण्या आहेत त्या, त्या देखील जर हे तहसीलदार पूर्ण करत नसतील तर मग स्वातंत्र्य सैनिकांसाठी ध्वज फडकवणं ही नुसता देखावा करतात तहसीलदार साहेब.
महसूल पंधरवाडा म्हणून साजरा केला जातो.
हं.
दहा तारखेला साहेब म्हणते तुम्ही माझे सैनिक सगळे एक- एकत्र या.
हं.
सगळे सैनिक आले. साहेब त्यावेळी म्हणते मी बाहेर आहे. पुन्हा बा बारा तारीख अपॉइंटमेंट होती, त्यावेळी पुन्हा बाहेरच आहे.
हं.
मग त्या त्या सैनिकांना बोलवायचं म्हणजे सन्मानाच्या जागी तुमची ही झालं ना, म्हणजे सन्मान इथे झालाच नाही सैनिकांना. आणि जर सर्वसामान्य आता माजी सैनिकांना जर जी आर असून असा माजी सैनिकासाठी तुम्ही असं करत असाल तर बाकीच्यांसाठी काय नाही? बाकीच्या नागरिकांना किती चक्कर हेलपाटे घालावं लागणार? माजी सैनिक तर शिस्तबद्ध कारवाईने झालेला असतो. मग दुसऱ्या सोमवारी मिटिंग घेता जी आर प्रमाणे फक्त टोटल फॉर्मॅलिटीज होती, तो प्रॉब्लेम सॉल्व्हच होत नाही, अजून झालेला नाही.